गुड इव्हिनिंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आपण आज खाली गेली इथंच पलीकडे गेली गाडी पलीकडच्या गाड्यामध्ये आणि आता इथंच त्याच्याच पलीकडच्या साईडला आलो आपण भरायला, कारण येताना काय टाईम वगैरे नव्हता. वन डे रिटर्न आपण गाडी भरून आलो, त्याच्यामुळं काही निवांतच झोपलो होतो. आणि आता तिथंच मग इथंच पलीकडे खाली गेली गाडी आणि आता इथंच बघा इथं आले भरायला. आपली गाडी पॅक होती, आता ओपन वगैरे केली आहे, ओपन करून भरली आहे. कारण शनिवारचा माल भरपूर निघतो, पण आज काय माल निघालाच नाही, काय विषयच कळला नाही मार्केटचा. त्याच्यामुळं मग म्हणलं चला ओपन तर ओपन करून भरूया गाडी. मग आता मग दिवसभर तर काही माल निघाला नाही. सकाळी आपली गाडी झालती खाली एक 10, 10:30 झालती खाली, पण माल काय भेटला नाही. त्याच्यामुळं मग माल पार भेटायला गेला बघा 3 वाजता चिठ्ठी भेटली आपल्याला आणि आता वाजले त्या 5, म्हणजे एक 1.5-2 तासात आपली गाडी वगैरे लगेचच 3:30 वाजता तर गाडी भरून पण झाली. हे तर जवळ 1च किलोमीटर होतं, त्याच्यामुळं काय लय वेळ लागला नाही. आणि मग आता भरून बिरून झाले आता आणि पेपरसाठी थांबले होते इथं बघा, लावली रस्त्याकडला गाडी, इकडे पण पलीकडे कंपनी वगैरे येते आणि आपण थांबलो इथं. बघू आता किती वेळ लागतो अजून पेपरला, काय बघू. फोन केला होता त्यांना, पण ते म्हणल्यात की जरा एक 10 ते किती 1.5 तास झाला आता आपण थांबलोय, अजून म्हणलं जरा अर्धा तास थांबा, काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं म्हणलं चला मग काय आता असं तसं भरलं नसती तर थांबावं लागलं असतं. म्हटलं मग चला जाऊन द्या, आता थांबावं लागतं तर थांबूया. चालतंय मग बघू आता पेपर, मग आपला पेपर भेटला की मग इथनं पुढं आपलं करायचं. तर भावानं आता आपली गाडी वगैरे भरून झाली आहे आणि बिलाला लईच वेळ लागला. बिल कमसे कम एक त्यांना आपली गाडी भरून झाली 5ला, पण बिल दिलं त्यांना 6, 6:30ला दिलं बिल. तर भावानं आता आपण आलो एक्सप्रेस, आता एक्सप्रेस एक 2च मिनिटात संपणार आहे. आणि आता आपल्या गाणामुळे संपली ड्युटी आणि आता आपली ड्युटी चालू झाली आता. आता आपण जेवायला थांबणार तर डायरेक्ट आता इथनं खेड शिवापूरला जायचं, जेवायचं आणि तिथनं मग आता घरी जायचं. हो, हा. तर भावानं आता आपली गाडी वगैरे भरून झाली आहे. 3 वाजता गाडी भरून झाली, पण त्यांना आपलं बिलाचं पेपर वगैरे लई उशीर लावला. बिल देतो म्हणले लवकर, पण बिल काय लवकर दिलं नाही. त्यांना बिल दिलं 6:30ला आणि मग आता बिल वगैरे भेटले आणि आता लागलोय परत ना एक्सप्रेसला पुढच्या प्रवासाला. गाडी चालवून चालवून लय वैताग आलता काल. आणि आपल्या निवांत गाणा भावाला बसवले चालवायला. आता आज आपला गाणा भाऊ राईड आहे.
हात कर तिकडे. आज कसं आपला कानाभाऊ रायडर आहे, वैताग घालताय गाडी चालवायला. मग बसवले गाना भाऊला निवांत, आपलं बसलोय निवांत साईडला. गाना भाऊला पण चांगली गाडी चालवायला शिकवायचं, त्याला काय जमत नाही गाडी एवढी. मला काय चालवते एकदम पट्टी धरून चालवते का नाही गाडी. तर भावांनो, आता वाजले रात्रीचे 11 आणि आपण आता आले कात्रजच्या घाटाला आहे. आपण सांगितलेलं घरी जेवण बनवायला, पण जरा घाटाला यायला ट्रॅफिक लागलं आणि पुण्यात पण जरा ट्रॅफिक लागलं, त्याच्यामुळे इथंच 11, 11:30 वाजले. मग आता बघू, आता लई भूक लागली, मग आता इथंच कुठंतरी पुढं जेवायचं आणि जायचं. आता घरचे तर वरडणार आहेत, पण आता काय करायचं, भूक लागल्या म्हणजे. आता बघू, आता इथं पुढं हॉटेल भेटेल, इथं पुढं हॉटेलला थांबायचं आणि जेवायचं आता मग.
गुड मॉर्निंग भावांनो. आता आपण निघाले परत ना सकाळी लवकर उठून सातारला अनलोडिंग करायला. रात्री फोन आला होता, आपल्या पार्टीवाल्यांचा फोन आला होता की बाबा तुम्ही सकाळला या म्हणले लवकर, कारण की त्यांना पण मालाची गरज होती. आणि त्यांना बोलवले 9 वाजता आणि आपण निघालो 10 वाजल्या त्या 8 वाजल्या त्या. पण जरा हळूहळू जावं लागणार आहे, कारण आपण गाडीमध्ये भरलाय पत्रा आणि ते पत्र्यामुळे काय होतंय, पत्रा आहे मोकळा आणि आपल्या गाडीला खाली ही आहे नळ्यांचा आपला हौदा आहे, त्याच्यामुळे ते पत्रा एकदम सपाटा गुळगुळीत असल्यामुळे काय होते, पत्रा इकडे तिकडे सरतोय. त्याच्यामुळे रात्री पण लय हळूहळू यावं लागले आणि रात्री ते हळूहळू चालून चालून सारखी झोप येत होती. मग काय खेड शिवापूरला आलो आणि खेड शिवापूरला गाणा भाऊला बसवलं चालवायला आणि मी तर निवांत झोपलो होतो. परत ना घरी आल्यावर गावामध्ये आलो परत ना रात्री 2 वाजता. 2 वाजता मग लय झोप आलती, त्याच्यामुळे मग गाडीतच झोपलो आणि सकाळी एक 5:30ला उठून गेलो घरी. घरी गेलो, आंघोळ वगैरे केली. वाठारच्या फाकटाला आले आणि फाकाट लागले. आता रेल्वे येणार आहे कुठली तरी. रात्री विषय काय झाला, रात्री पत्रा मोकळाच होता आणि काय झालं, एक्सप्रेसला चढताना एक टू व्हीलर आडवी आली. टू व्हीलर आडवी आली म्हणून ब्रेक मारला, ब्रेक मारला, ती पत्राच डायरेक्ट एकदम पुढं आला आणि पुढे धडकला. ती काही जरा जरा पत्रा फाटलाय गाडीचा.
काय त्याच्यामुळं मग ती लई जोरात ठोका बसला मागं आहो त्याला, त्याच्यामुळं मग लई हळूहळू यावं लागलं. आणि मग म्हणलं नाही तो उगा मग ती काय भाडं भेटायचं थोडं आणि त्यासाठी मग एवढं गाडीचं नुकसान करण्यापेक्षा म्हटलं मग आपलं हळूहळू गेलं. मग आपलं सकाळी लवकरच निघलो. आता इथनं सातारा राहिला एक कमसे कम बघा 25-30 किलोमीटर असलं आता इथनं वाठारमधनं. आता आपल्याला जायला जास्तीत जास्त लई झाला आता एक अर्धा तास लई होईल जास्त. आणि सकाळच्या पारी एवढं ट्रॅफिक पण नाही आणि आज रविवारी त्याच्यामुळे एसट्या वगैरे पण नाही त्या आणि मोठ्या गाड्या पण नाहीत. मोठ्या गाड्या नाहीत त्याच्यामुळं पण नाही. आणि सकाळनंतर ना आता थोड्या वेळानंतर ना इथून सगळे टू व्हीलरांची लई गर्दी असते आणि ज्याच्या ज्याच्या मागं काम असतात ज्याची त्याची, त्याच्यामुळे जिथे मग धावपळ असते या, त्याच्यामुळं लईच मग लई मग हळूहळू जावं लागतं. मग रात्री रात्री पार्टीवाल्याचा फोन आलता एक 10, 10:30 आलता त्याचा फोन. 10 वाजता आला असेल, हा 10 वाजता त्यांचा फोन आला आणि म्हणाले गाडी कुठे आहे काय. मग त्यांना सांगितलं आपण की बाबा आपण आता आलोय पुण्यामध्ये. मग पुण्यामध्ये आल्यावरती म्हणले उद्या सकाळी किती वाजता येणार. तर म्हणलं उद्या सकाळी मला मी येतो म्हणलं 10 वाजता, उद्या काय कंपनी बंद असेल, उद्या रविवार आहे. तर ते म्हणले नाही तसा काय विषय नाही आहे, आपली कंपनी 24 तास चालू असते. ते म्हणले सकाळ सकाळी या, तुमची गाडी खाली करून देतो. मग बरं आहे ना, आपलं रविवारी खाली होती म्हणल्यावर आपल्या डोक्याला ताप नाही ना आणि गाडीवरचं पण वजन कमी होतं, लोड कमी होतो. त्याच्यामुळं मग म्हणलं चला मग करूया खाली सकाळच्या पारी. मग नाश्ता बिष्टा केलाय आणि आलोय आता. रेल्वे आज लयच हळू चालली आहे, नाही तर आतापर्यंत अख्खी रेल्वे पण गेली असती निघून कधीच. काही लय स्लो वाटतं इथनं, मागच्या स्टेशनवरनं सुटली असेल वेगवेगळ्या क्रॉसिंग असेल तिला, त्याच्यामुळं मग हळूहळू आले असेल. दर्शन एक्सप्रेस मिरजवरनं आली गाडी. चला मग आता निघायला पाहिजे आपल्याला. आता झालं, आता रेल्वे तर गेली या, आता फाकाट उघडेल आणि निघायला पाहिजे मग आता पुढं.
नाही तर आता पार्टीवाला फोन करेल कुठं आलाय काय म्हणून. त्यांना आपलं फोन करायच्या आधी मग आपल्याला त्यांना बोलावले सुटकेस चौकात कोपर कंपनीजवळ. मग आता निघायचं मग कोपर कंपनीपाशी. बघू आता किती कोपर नाही गावली कंपनी तर ते म्हणल्यात की तुम्ही मला कधी पण फोन करा, मग त्याच्यामुळं काय एवढा विषय नाही. मग बघू गावली तर ठीक, नाही तर मग ते म्हणल्यात फोन करा, मग फोन करायचा येत्याला न्यायला. मग काही जास्त लोड घेण्यात काय अर्थ नाही. भावांनो काल असा विषय झालता की काल लईच मार्केट शांत होतं, त्याच्यामुळं माल कुठं नव्हता आणि आपल्याला एक 3 ते 4 वाजता एक ऑर्डर भेटलेली. मग ते काय झालं, ट्रान्सपोर्टवाल्याला आपण म्हणलं की बाबा ते बुकिंगवाल्यांचा नंबर द्या. मग ते बुकिंगवाल्यांचा नंबर मागितला आणि त्यात असा विषय झाला, विषय आपण केलता गाडीच्या मालासाठी फोन केलता, पण आपला काय झाला विषय, त्या पार्टीवाल्याचा नंबर शेवटला होता 37 आणि मी डायल केला होता 17. मग त्यात विषय असा झाला की ते बुकिंगवाल्यांना लागला एका पोरीला फोन. मग मी त्यांना म्हणायचो, मॅडम म्हणायचो की बाबा मी तुमचा माल भरायला आलोय सातारचा, तर मला लोकेशन द्या. तर ती मला म्हणायची, अहो सर म्हणले तुम्ही काय म्हणताय ते मला काय कळलं नाही. मला वाटलं जरा नवीन असतील बुकिंगमध्ये, ह्याच्यामध्ये नवीन असतील त्या, त्याच्यामुळे त्यांना काय एवढं कळत नसेल. पण मी परत फोन कट केला आणि परत त्यांना फोन केला, म्हणलं की मॅडम अहो की बाबा तुमचा माल मी सातारचा लोड करायला आलोय, तर तुम्ही म्हणलं हे करा मला लोकेशन द्या. तर मग त्या मॅडमला परत ना फोन केला, तर त्या मॅडम म्हणल्या अहो मी कॉलेज स्टुडंट आहे असं तसं. म्हणलं हो चालतंय मॅडम, म्हणलं सॉरी, म्हणलं चुकून फोन लागला. म्हणलं की बाबा माझ्याकडून असा असा विषय झाला की तुमचा नंबर माझ्याकडून म्हणजे चुकून डायल झाला, 37च्या ऐवजी 17 झाला. तर त्या म्हणल्या की ओके चालतंय, नाही काय प्रॉब्लेम नाही. आणि परत मग त्यांनी मला थोड्या वेळानंतर काय केलं, त्यांनी मला एक व्हॉट्सअपला मेसेज केला हाय म्हणून. तर मग मी पण म्हणलं मग हाय केलाय मेसेज, तर मी पण आपला हाय मेसेज केला. तर हाय मेसेज केल्यावरती त्यांना मग लागल्या रात्री बोलायला. तर मग रात्री असा विषय झाला, आपण लोडिंग करायला गेलतो वेगळाच माल आणि भेटला दुसराच माल. <laughs> असं झाला विषय बघा रात्री. त्याच्यामुळं भावांनो ड्रायव्हरचा नाद करायचा नाही अजिबात. तर भावांनो तर आपण आलेलो आहे सातारच्या मागं, जरा एक 5 ते 6 किलोमीटर राहिला असेल साताराचा. आणि आता वाजले त्या 8 वाजून 40 मिनिटं. पार्टीवाल्यांना अजून काय फोन नाही केलाय, आता आपण स्वतःहून फोन करायचा आहे की बाबा कुठं येऊन थांबू वगैरे. म्हणजे त्यांना काटा सांगितलं होता, पण ते आता माझ्या काही लक्षात राहिला नाही काटा कोणता काटा करायचा आहे त्या. आता बघूया त्यांना, आता कॉल करूया, त्यांना विचारू मग आता कुठं खाली करायची गाडी, लोकेशन वगैरे घेऊ त्यांच्याकडे. आता आलो आरफळला, आरफळवर राहिला असेल जवळ झाला असेल आता, माझा अंदाज एक 5 ते 6 किलोमीटर राहिला असेल सातारा.
तर भावांनो, आता आपण आलोय कंपनीजवळ. आता ही कंपनी पुढं आणि आता वाजले त्या 9. आता आम्हाला येणार आहेत म्हणले एक 10 ते 15 मिनिटात. क्रेननं खाली करायचे म्हणत होते, पण बघू आता काय करतात. पण काय झालं, विषय असा झाला की कंपनी म्हणजे बिल पण नाही दिलं त्यांना, काहीच दिलं नाही. त्याच्यामुळे ॲड्रेस काय सापडलाच नाही. मोकार एक 5 ते 6 किलोमीटर गाडी फिरली इकडून तिकडं, काय ॲड्रेसच नाही आपल्याकडे. कंपनी कुठं खाली करायची, काय करायचं तेच माहीत नाही. आणि म्हणजे ट्रान्सपोर्टवाल्यांना पण बिल दिलं नाही आणि कंपनीवाल्याला म्हणलं तर लोकेशन द्या, पण त्यांना पण लोकेशन दिलं नाही. त्याच्यामुळे झाला भरपूर उशीर. आता बघूया, आता ते म्हणल्यात बघू आता आम्हाला येतं म्हणल्यात, मग आम्हाला लगेच करायच्यात खाली गाडी खाली करायला लावायची. तर बघू आता कधी येते ते. आणि ही पुढं दिसते ही कंपनी, हे निळा गेटवाले, हे तर आपला नाही आकाशी कलरवाली आहे. या पुढच्या कंपनीमध्ये आपल्याला करायची गाडी खाली. चालतंय, चला मग बघूया त्यांची वाट आता कधी देत काय. तोपर्यंत आता मी पण करतो निवांत आराम. तर भावांनो, आता आपण लावली गाडी खाली करायला. इथनं दिसत असेल बघा या काचातनं. आणि विषय असा झाला की घाटामध्ये जरा पत्रा सरकला, त्याच्यामुळे जरा पत्रा फाटलाय जरा थोडा थोडा. आता घरी गेल्यावर घरची तर काही ओरडणारच आहेत, कारण गाडीचं जरा जरा लई नुकसान झाले, जरा जरा पत्रा फाटलाय, कुठं कुठं चिमलाय जरा. त्याच्यामुळं आता घरी गेल्यावर आता काही शिव्या खावा लागणार आहे. कारण असं म्हणजे काय झालं, पत्रा सगळा सरला, त्याच्यामुळं एका ठिकाणी पत्रा फाटलाय आणि एका ठिकाणी जरा चिमलाय पत्रा. त्यामुळं आता लय अवघड झाले. हे भाडं काय आपल्याला परवडलं नाही, कारण उगाच गाडीची मोकार नुकसान होती ना. आता नुकसान, आता ही नुकसान आता आपल्याला सहन करावं लागणार आहे. भाडं तर होतं कमी, मग आता काही माल भेटला नाही, त्याच्यामुळे भरावं लागलं. आता बघू, घरी गेल्यावर शिव्याच खावा लागणार आहे का. आता काय जायचं आता गपचूप, आता इथनं काम करायचं आपलं. ही गाडी खाली झाली की आपलं लोणंदला जायचं आणि ती जिथं जिथं फाटले काय झाले ते नीट करून घेतलं पाहिजे, नाहीतर मग आपला मग उद्या होणार आहे मोकार तमाशा.
शिव्या तर 100% खावा लागणार आहे त्या, पण तरी पण बघू, आपला प्रयत्न करायचा, बाहेरच जायचं कुठलं तरी, काय जरा काय थोडंफार काम करून. एक बत्ता तर वाकडा झालाय. आणि तर भावांनो, आता आपली गाडी वगैरे झाली आहे खाली आणि आपलं भाडं वगैरे इथं होतं कॅशमध्ये, मग इथंच भाडं घेतले, कारण की इथं म्हणजे ते ट्रान्सपोर्टवाल्यांना आपण ते फोन केला होता गाडी खाली झाल्यावरती, पण ह्या मालाची काय रिसिव्ह कॉपी वगैरे काय नव्हतं, त्याच्यामुळं ते म्हणले इथंच भाडं घ्या, रिसिव्ह कॉपीची काही गरज नाही. त्याच्यामुळं मग काय रिसिव्ह कॉपी वगैरे काय घेतली नाही. खाली झाली की आपलं मग लगेच परत आपल्या घराचा मार्ग धरलाय.